कंधार येथील महात्मा फुले प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी आकाश कंदील स्पर्धेत घेतला भाग. संत गाडगेबाबा शिक्षण संस्था, कंधार संचलित महात्मा फुले प्राथमिक शाळा, कंधार येथे बालवाडी वर्ग ते चौथी वर्गच्या विद्यार्थ्यांसाठी आकाश कंदील बनवण्याची स्पर्धा दिनांक 16 नोव्हेंबर रोजी पार पडली. या स्पर्धेला चिमुकल्यांनी मनमुराद प्रतिसाद देत रंगीबेरंगी कंदील सादर केले. स्पर्धेत विद्यार्थ्यांनी स्वतःच्या कल्पकतेचा आणि कला आविष्काराचा सुंदर मेळ साधत विविध आकार, रंग आणि सजावटीचे आकर्षक कंदील तयार केले. या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये सृजनशीलता, सौंदर्यदृष्टी आणि पारंपरिक सणाविषयीची जाणीव वृद्धिंगत करण्याचा प्रयत्न करण्यात आला. स्पर्धेचे परीक्षण शिक्षिका यु. एम. कागणे, शिक्षक आर. एस. केंद्रे, आनंदा आगलावे, माणिक बोरकर, मेघा जाधव यांनी केले. गुणवंत विद्यार्थ्यांना शाळेच्या वतीने शैक्षणिक साहित्याचे बक्षीस देण्यात आले. या उपक्रमाबद्दल संत गाडगेबाबा शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डी. एन. केंद्रे साहेब, सचिव चेतनभाऊ केंद्रे साहेब आणि संचालिका अनुराधा गीते मॅडम यांनी विद्यार्थ्याचे अभिनंदन करून त्यांना तसेच पालकांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि नियोजन मुख्याध्यापक वाघमारे डीजी यांनी केले. त्यांनी शिक्षक व पालकांचे सहकार्याबद्दल आभार व्यक्त केले. साधारणपणे आकाश कंदिलाचे दिवाळी सणातील महत्त्व केवळ सजावटीपुरते नसून त्यांचे सांस्कृतिक परंपरा आणि आध्यात्मिकता त्यामध्ये दडलेली आहे. आकाशकंदील म्हणजे अंधकारावर प्रकाशाचा विजय. दिवाळी हीच प्रकाशाची पर्वणी आहे. अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा, सद्गुणाचा आणि चांगुलपणाचा प्रकाश पसरवण्याचा हा संदेश कंदील देतो. रामायणानुसार प्रभू श्रीराम रावणाचा वध करून अयोध्येत परतले तेव्हा नागरिकांनी घराघरात दिवे आणि कंदील लावून त्यांचे स्वागत केले. त्या प्रकाशमय परंपरेचे प्रतीक म्हणून आजही आकाशकंदील लावले जातात. कंदील हा सजावटीचा एक महत्त्वाचा भाग आहे. घर, शाळा, कार्यालये यामध्ये तो लावल्याने दिवाळीचा आनंद द्विगुणित होतो आणि वातावरणात रंगत, प्रकाश आणि आनंद निर्माण होतो. आकाशकंदील बनवताना मुलांमध्ये सर्जनशीलता, एकत्रित काम आणि हस्तकला कौशल्य विकसित झाले. कागद, बांबू, दोरी यासारख्या साध्या साहित्यापासून सुंदर निर्मिती विद्यार्थ्यांनी केली, ती प्रेरणा देणारी ठरली. भारतीय संस्कृतीत प्रकाश म्हणजे.
उपक्रमात भाग घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचा व त्यांना सहकार्य करणाऱ्या पालकांचा, शिक्षकांचा संत गाडगेबाबा शिक्षण संस्था.